इयत्ता पहिली, विषय मराठी, वाचन पाठ. मुले सहलीला निघाली. रवीही सहलीला निघाला. आईने लाडू चिवडा केला. चपाती व उसळ केली. गरम डबा दिला. आवडीची कैरी दिली. नगमा आली, वैदेही आली. सहलीची बस निघाली. बालमित्रांनो, या वाचन पाठावर आधारित आता आपण काही प्रश्न बघूया. मुले कोठे गेली? उत्तर, मुले सहलीला गेली. सहल म्हणजे काय? उत्तर, सहल म्हणजे एखाद्या ठिकाणी आनंदाने फिरायला जाणे अथवा आनंद, विश्रांती किंवा मनोरंजनासाठी केलेला प्रवास म्हणजे सहल. आईने रवीसाठी कोणकोणते पदार्थ बनवले? उत्तर, आईने रवीसाठी लाडू, चिवडा, चपाती व उसळ केली. तुला सहलीसाठी कोठे जायला आवडेल? तुला कोणता पदार्थ खायला आवडतो? या प्रश्नाचे उत्तर बालमित्रांनो तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर सांगा. चित्र बघ, नाव पूर्ण कर. चाक, मिरची, चिकू, कैरी. धन्यवाद.